यवतमाळला जात आहे शेतीकडे. 5 वर्ष आहे, कारण का शेतीकडे दुर्लक्ष केलं तर ते हडपून घेत होते. आणि सध्या आता तरी मला शेतीशिवाय दुसरा कुठलाही आधार नाही आहे. तेच एक आता माझं, कारण का जे काही जवळचं होतं व्यवसायामध्ये गुंतून आहे ना, जीवन रस्त्यावर आलं. तर महत्त्वाचा आता आधार म्हटलं तर मला शेतीच होती. पण आता तिच्याकडे इकडल्या याच्यामुळे दुर्लक्ष झाल्यानं ती पण हडपायचा प्रयत्न करत होते आणि चालूच आहे त्यांची. त्याच्यासाठी आहे ना खूप जीवाचा आटापिटा होत आहे. इकडल्या तिकडे, तिकडल्या इकडं, दोन्ही ठिकाणी तेच प्रकरण. रिझन काय का हडपायचं हिच्याकडनं. त्याच्यासाठी आहे ना हातातलं आपल्या मेहनतीचं नाही जायला हवं बाबा म्हणून खूप जीवाची आहे ना फजिती होत आहे. खाणं नाही, पिणं नाही, आराम नाही, पाणी पाऊस काही नाही. आलं काम आलं का निघायचं, काम आलं का निघायचं. तर 2 दिवसच झाले चंद्रपूरला आलेले होते आणि आता परत यवतमाळ, कारण 1 महिना झाला. 5-6 तारखेला, गेल्या महिन्याच्या 6 तारखेला, 6/7ला पेरणी केली. तर त्या पेरणीला आज 1 महिना होत आहे. तसंच ज्यावेळेस उन्हाळ्याची वाही करते वेळ केली तर त्या वाहीलाही 1-1.5 महिना झाला. सगळ्या लोकांचे पेरणे झाले, पण माझ्या याच्यात पेरणीला आहे ना काही पत्ताच नव्हता. सगळ्या लोकांचे पेरणे होऊन 15-20 दिवस झाले होते पेरणीला. ज्यावेळेस मग तिथे शेतात गेले तर पूर्ण शेतात हिरवं हिरवं पूर्ण गवत झालं होतं. परत मग ट्रॅक्टर टाकून आहे ना ते गवत साफ करावं लागलं. एक दिवस त्याच्यात गेला. दुसरं रोजी परत आणखीन बियाणं घेऊन शेतामध्ये गेली तर त्या ट्रॅक्टरचं ते जे धान्य जमिनीत पडते आणि वरून ती माती झाकावं लागते धान्याला. तर ते झाकत नसल्यामुळे ते बियाणं उघडंच राहत होतं. मग ते उघडं राहणं, पूर्णच उघडं राहत होतं, थोडीही माती नव्हती पडत. तर त्याच्यामुळे मग माझी सगळी मेहनत आणि बियाणं असंच पाखराने खाऊन घेतलं असतं.
तर मग याला फोन लाव, त्याला फोन लाव, ट्रॅक्टरसाठी करत होती. पण काय झालं का, ऑलरेडी लोकांच्या 15-20 दिवसाच्या अगोदरच पेरण्या झाल्या होत्या. तर मग नंतर तेव्हा आणि गावाच्या बाजूला गाव आहे आपल्या गावाला लागलेलं, त्या दोन्ही गावात मला ट्रॅक्टर मिळतच नव्हते. पूर्ण दिवस त्याच्यात गेला. धान्य शेतात पडून ज्या ट्रॅक्टरला हे केलं ते तर ट्रॅक्टर निघून चालला गेला. पण मग आता बियाणं आपल्याला टाकायचं आहे बाबा, एवढं मोठं बियाणं, कारण कृषी केंद्रावाले तर रिटर्न नाही घेतले असतं ना आपलं बियाणं. त्यांनी त्यांची हे घेऊन घेतलेले होते बियाण्याचे पैसे. मग ते परत आपले पैसे कसे हे करणार आहे? एक तर मी एक बियाणे, एक सोयाबीनची बॅग, एक खताची बॅग आणि एक तुरीची बॅग असे फोडून आहे ना पेरणी करायला लागले. तर हे सगळं कमीत कमी पॅक तरी बॅगा कमी पैशात घेतल्या असत्या. फोडलेले कसे घेतले असते 30 किलोचे, म्हणजे एवढं मोठं धान्य काय करायचं? मग खूप टेन्शन येत होतं. एवढी धावपळ करून काहीच यश नाही येत आहे बाबा, करू तर काय करू? मग गावातल्या सरपंचाला मग म्हटलं का भाऊ मला कसाही करून हेल्प करा, तुमच्या ओळखीचा कोणीतरी ट्रॅक्टरवाला बघा, नाही तर माझं बियाणं आहे ना असंच वाया जाते आणि मी थांबू तर किती दिवस थांबू इथे, कारण तिकडेही मला माझी अशीच फजिती आहे. मग त्या भावाने त्यांच्या संपर्कातल्या दुसऱ्या गावातल्या ट्रॅक्टरवाल्यांना पाठवलं. सुदैवानं त्यांचा ट्रॅक्टर चालू होता. संध्याकाळच्या म्हणजे 5 वाजता मग ते ट्रॅक्टर आला आणि मी तोपर्यंत निघून गेलते. भावाला म्हटलं थोडंसं देशील म्हटलं मग लक्ष, पेरून घे म्हटलं, आता बघून घे म्हटलं, बियाणं आणलं सगळं झालं म्हटलं. सोबत पैसे पण त्याच्या हातात ठेवून दिले का हे घे बाबा ट्रॅक्टरवाल्याला देशील. आणि बियाणं तर मी घेऊनच गेली होते. परत त्याच्या अगोदर जे काड्या पळाट्या कचरा जे राहते वेचायचा, त्याच्यासाठी बाया लागल्या म्हणून म्हणत होते. 5 बाया 2 दिवस मजूर, त्याचे पैसे आणि आणखीन काहीतरी थोडी आणखी वाई करायची होती म्हणून म्हणत होते. असे टोटल त्याचे 6-7 हजार रुपये झाले होते पेरणीच्या याचे आणि उरलेले असे त्याच्या हातात देऊन निघून आली. मग त्याच्यानंतर मला म्हणजे जाताच नाही आलं. आता हे आहे ना हे आहे, पण महत्त्वाचं आता जर मी तिथे 1 महिना होत आहे सांगत आहे, गावातले कॉल येत आहे तर की सोयाबीन आणि गहू, सॉरी, सोयाबीन आणि गवत दोन्ही सारखंच झालं. उलट गवत जास्त वाढत आहे. तर आराम तर नाही आहे, पण चालली आता जाते. आणि आता बियाणं खूप महाग आहे म्हणत आहे, तणनाशक. तर बघते एखादी चांगला भेटला तर त्या गवतावर तणनाशक मारून कमीत कमी माझा खर्च पाणी निघायला तरी हवा बाबा. कारण का जमिनीमध्ये बियाणं टाकलं तर बियाणं टाकेपर्यंत जो खर्च आला आणि आता तणनाशक हे ते आणि माल काढेपर्यंत जो काय माझा खर्च होत आहे, कमीत कमी खर्च जरी निघाला तरी हे तर पहिलंच वर्ष आहे आणि डुबतीत पाय नको व्हायला. त्यासाठी आता मी चाललेले आहे, प्रवासातच आहे. काय कसं होते तर माहीत नाही. चालले याच्यात आता हे गाडी आहे ते हे पहिलीच, आतापर्यंत तर या गाडीला अशी मी बघितलं नाही. एक रेल्वेसारखी गाडी आहे, डबल हे खाली आणि वरती. रेल्वेत जसा हे राहतो ना तशासारखं वरी झोपायला किंवा मग सेम रेल्वेसारखाच प्रकार आहे, फक्त असं रेल्वेमध्ये जसं लॅट्रिन बाथरूम असे अशा प्रकारचे नाही, पण रेल्वेसारख्या गाडीचं जडणघडण आहे. आणि त्याचे चार्जेस पण थोडे जास्तच घेण्यात आले आता. चालले आता यवतमाळपर्यंत आणि तिथे गेल्याच्या नंतर आता उशीरच होते सायंकाळच्या वेळेस, परत शेताकडे जाता वेळेस चिखल असेल खूप सततच्या पावसामुळे, तर सायंकाळी जाण्यात आता अर्थच नाही. उद्या सकाळी जाऊन बघते काय चालू आहे, काय कसं आणि जाता येते नाही जाता येत, किंवा मग गाडी वगैरे जात असेल तर मग गाडीच्या हिशोबाने बघते काय कसं करता तर आयडिया तर आता काहीच नाही, पण आता करता करता करावं लागेल, काय करणार आहे. खूप मोठा विचार आहे का कसा मार्ग काढू, काय काढू, कशी कशी वेळ आली. होत्याचं नव्हतं सगळं झालं बाबा, काय करू तर काय करू, काय समजत नाही मला. मोठं जीवन विचारात पडलेलं आहे. सगळा सगळा इतिहास झाला जीवाचा. आयुष्यात नाही का चांगल्या रीतीनं आपल्या याच्यामध्ये स्वतःच हे करून समोरच्यांनाही कसं हे करता, दुःखात आपल्याच्यानं मदत करता येईल बाबा, अशा प्रकार चालू होता. पण आज आहे ना मीच अशा याच्यात आले का कोणत्या गोष्टीनं कशी सुरुवात करू आणि कुठे संपवू हेच नाही समजत आहे. खूप विचार येऊन पडलाय. खदान वगैरे जे कंटिन्यू चालू आहे, बघा तुम्हाला दाखवते. आणि हे बघा, हे गाडी आपले रेल्वे सारखी गाडी आहे. ही पहिलीच वेळा मी गाडीत अशी प्रकारची फॅसिलिटी पाहिले, जे रेल्वेसारखा राहत आहे. नाही, बघायलाच नाही मिळालं असेल असं नाही, तुमच्याकडे तिकडे कुठे असेल असा प्रकार. अशी गाडी मी पहिलीच वेळ आहे की झाली. हे बघा, वर मधातलं जे आहे वरती सीटा बसणाऱ्या लोकांचा आणि खाली मी इथे बसलेले आहे. हे बघा. आशा आहे का या संकटातून मला कशा प्रकारचं आपण लोक मला मदत कराल. खूप आशा आहे. जरी आपण लोक माझ्याशी जुडायला जरी वेळ लागत आहे, पण जेव्हा केव्हा म्हणजे संपर्कात येऊ जुडू, मला नक्कीच आशा आहे, कारण का मी बघत आहे. असं एखाद्याने मदत मागितली आणि तिला मदत नाही मिळाली त्या व्यक्तीला, असं नाहीच झालेलं आहे. तर मलाही आज नाही उद्या माझ्यावर तुमचं हे राहीलच आणि होईलच मला मदत, याची मला पूर्ण हे आहे, खात्री आहे. जेणेकरून का काय आहे, संकट एका वेळ येते, पण ते संकटाचा काळ जाता जात नाही. तर तेच मला हे म्हणायचं आहे का अशी वेळ आहे ना, चूक नाही म्हणजे हर एक गोष्टी थोडा उशीर लागला चालेल, पण कोणत्याही गोष्टीचा सगळ्या गोष्टींना आचार विचार केल्याशिवाय फायनल नका करू. व्यवसाय तर आता तर खूप म्हणजे सगळं काही लिगली प्रोसिजर करून सुद्धा धोकाधडी होत आहे. त्याच्यामुळे व्यवसायात तरी कमीत कमी आहे ना वेळ घ्या. डिसिजन घेतल्याच्या नंतरही फायनल प्रोसिजर नका करू. जी माझ बघते गेल्याच्या तर मी शेतात काय कसं काय आहे तर ते पण तुम्हाला दाखवेल. काळजीपूर्वक व्यवहार करा आणि काळजी घ्या. नमो बुद्धाय, जय भीम.